नंबर 2 पुसून घ्यायचं आहे, पुसून घ्या.
विपुल थोरात, पुणे जिल्हा, रेडकाशीमध्ये तयार राहा. कार्तिक कचोळे, परभणी.
शिवाजी चव्हाण संदीप बाप्पांना भेटायचं आहे.
सुदर्शन मने भंडारा, दुसरा पुकार.
शिवाजी चव्हाण लाल कॉस्ट्युम धारण केला पहिलवान बोलवा लवकर इथे.
सुदर्शन मणे भंडारा.
अखेरचा मिनिट, 7-0ची भक्कम आघाडी, विजयाकडे महेंद्रची वाटचाल. उपांत्य फेरीत या लढतीनंतर त्याचा प्रवेश होईल सेमीफायनल मध्ये. तुषार पाहुणे येत आहेत. झी टॉकीजचे सहाय्यक कार्यकारी निर्माते गणेश चव्हाण व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती, गादी आखाडा क्रमांक 2 वर कुस्ती लावण्यासाठी आपण या ठिकाणी यायचं आहे. एकेरी पटाच्या पकडीतून बाहेर, स्टेप आउट, पुन्हा एक गुण, 8-0. मध्ये प्रवेश. एक तासानंतर पुन्हा सेमीफायनलची कुस्ती होणार आहे.
फोटोग्राफर,
चारही माईक बंद ठेवा.
फोटोग्राफर.
तमाम कुस्ती.
92 किलो रिपॅचेस. अनिल कोकणे, नाशिक जिल्हा, रेड काशोम विरुद्ध जयजीत गीते, परभणी, ब्ल्यू काशोम.
चालू कुस्तीनंतर सचिन बनगर सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा.
तयारी करून पटकन या पैलवान.
किरण ढवळे रायगड निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा.
विशाल माटे ठाणे पैलवान तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे बाद. क्षितिज म्हात्रे यांना पुढे चला.
यश नकाते, पिंपरी, लाल पट्टीमध्ये चला आणि सागर देवकते, पुणे जिल्हा, निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती.
राकेश पाटणेकर मुंबई शहर लाल पट्टीमध्ये आणि कृष्णकांत देशमुख हिंगोली निळ्या पट्टीमध्ये 70 किलो माती विभाग मात्याकडे क्रमांक 2 होती. पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती सलामी दिली.
हर्षवर्धन लोमटे धाराशिव लाल कास्टूमध्ये या. धनंजय केंद्रे बीड निळ्या कास्टूमध्ये. बीडची मॅनेजर धनंजय केंद्रे बीड, आपण ताबडतोब मॅट क्रमांक 1 वरती या.
सर्वांना सूचना आहे, इथं VIP स्टेजवर बसलेल्यांना दिलगिरी व्यक्त करतो की तुम्हाला प्रमुख पाहुणे इथं थोड्याच वेळात आगमन होणार आहे. पहिली लाईन ही प्रमुख पाहुण्यासाठी ठेवण्यात आले. त्वरित तरी सर्व आलेल्या पाहुण्यांना एक आमच्याकडून नम्र विनंती आहे की त्यांनी पाठीमागं स्थानापन्न व्हावं.
ए मुन्ना, ए.
रणजित आगलावे मुंबई उपनगर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप तसेच जिल्हा परिषद सदस्य प्रवीण दादा घुले, युवराज भाऊ करंजुले हे कुस्ती लावण्यासाठी जात आहेत.
परमेश्वर जगताप नांदेड निळ्या पट्टीमध्ये चालायचं तयार आहे.
अजिंक्य लेबे छत्रपती संभाजीनगर लाल कास्टोमध्ये या.
Maharastra केसरी स्पर्धा 2025 संग्राम भैया जगताप यांनी आमंत्रित केलेले प्रमुख पाहुणे रितेश कोठारी, शरद झवर, शंभू चौधरी,
फैजान शेख चंद्रपूर निळा कास्टोमध्ये मॅट क्रमांक 1 वरती.
आणि तांत्रिक गुणाधिक्य
सुधीर तावरे, सुनील शेख मनोज, हरजित सिंग वधवा,
चालू कुस्तीनंतर
मयूर तांबे ahillyanagar हे
निखिल
सचिन बंडगर सोलापूर लाल
पैलवान विजयी.
जतीन आहुजा, डॉक्टर.
पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. किरण.